हाय हॅलो, कशा आहात? तर तुम्ही फोटोत बघतच आहात माझे केस केवढे होते आणि आत्ता माझे केस केवढे आहेत. व्हिडिओ मी एक बनवलाय की केस दाखवण्यासाठी. तर हे केस माझे एक वर्षापूर्वीचे केस आहेत, जे अगोदरच्या मी फोटोत तुम्हाला दाखवले आहेत, जे की तुम्ही अजूनही व्यवस्थित नीट बघू शकता. वेणी घातली, केवढी वेणी आहे आणि आत्ताचा पण एक फोटो दाखवलाय, त्या केसांची वेणी केवढी ते तुम्ही निरीक्षण करू शकता आणि त्यातूनच हे रेमेडीवर तुम्ही विश्वास ठेवू शकता, जे की सतत मी वर्षानुवर्ष म्हणजे वर्ष दीड वर्ष झाले हे केस एवढे लहान होते, मी हेच रेमेडी लावत आली आहे. तर बघू शकता मी मेथीदाणे घेतलेत. मेथीदाणे केसांसाठी खूप बेस्ट उपाय आहे. तर मेथीदाणे मी इथं उकळायला घेतलेत. मेथीदाण्याचं पाणी आपल्या केसांसाठी अगदी बेस्ट असतं. तुम्ही कधी अगोदर वापरलं असेल तर तुम्हाला त्याचा रिझल्ट माहीतच असेल आणि नसेल वापरलं तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथं बघू शकता मी मेथीदाण्याचं पाणी खूप छान असं उकळवून घेतलंय, जे की मेथीदाण्यातल्या सगळ्या ज्या घटक आहेत ते पाण्यात उतरले पाहिजे. आणि त्यानंतर इथं आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तुरटी. तुरटी सगळ्यांना माहीतच असेल, किराणा दुकानात दहा पंधरा रुपयाला बराच मोठा खडा भेटतो. तर तो आपल्याला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. त्याची एक पावडर तयार होते, जशी पाहिजे तशी बारीक होत नाही, पण जेवढी होईल तेवढी नक्कीच बारीक करा. तुरटी आपल्या केसांसाठी पण खूप बेस्ट आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही नसल केली कधी तर तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तुरटी पण केसांसाठी बेस्ट आहे. तर म्हणूनच मी खूप आपल्याला जास्त वापरायची नाही, किती वापरायची, किती प्रमाण, कशी वापरायची ती फक्त शेवटपर्यंत आणि व्यवस्थित बघा, जेणेकरून त्याचा साईड इफेक्ट काहीच होणार नाही. जे काही होईल ते योग्य आपल्या केसांना फायदाच होईल. तर इथं बघू शकता मी तुरटीची पावडर मी काढून घेते. आपल्याला तुरटीची पावडर लागणार नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तयार झाली ती, जास्त पण खूप जास्त अशी बारीक नाही होत, प्रमाणातच ती ही होते. तर जशी होईल तशी. तर ते बघ पाणी तोपर्यंत थंड झाले, ते मी एका डब्यात गाळून घेतले. तर हे आपल्याला लागणार आहे मेथी दाण्याचं पाणी. त्याचबरोबर आता आपल्याला लागणार आहे शॅम्पू. शॅम्पू तुम्ही कोणताही जो तुम्ही वापरता, तुमच्या केसांना जो सूट होतो तो शॅम्पू हा मेथी दाण्याच्या त्या पाण्यात टाकायचा आहे. हे आपल्याला हेअर वॉश करायला पाणी वापरायचं आहे. मी आता पहिल्यांदा सांगते, तुम्ही टोनर म्हणून एका बॉटलमध्ये भरून तेही वापरू शकता, पण मला हेअर वॉश करायचे आहेत तर मी आता हेच तयार बनवते. तुम्ही हे नक्की करा, खूप छान रिझल्ट येतो याचा. तर ह्यात कोणताही एक शॅम्पू टाका तुमचा आणि छान त्याला मिक्स करून घ्या शॅम्पूला. मी दोन शॅम्पू यूज करते, पण मी एकच शॅम्पू त्यात मिक्स केला आहे आणि एका शॅम्पूनं परत अजून हेअर वॉश करायचा, असं मी दोन शॅम्पू वापरते एक टाईमला, कारण माझे हेअर लॉंग आहेत. आणि त्यानंतर आपल्याला वापरायचे ते म्हणजे लिंबू. लिंबू मी का वापरते ते तुम्हाला सांगते प्रथम, की केसात असं खाज सुटल्यासारखं कधीतरी होतं किंवा आपल्याला इचिंग होते किंवा खाजवतं किंवा कोंडा असेल तर तुम्ही नक्कीच लिंबू वापरा. तुम्हाला नसेल वापरायचं तरी नाही वापरू शकता, पण मी तर वापरतेच जर टाईमला. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं मी किती म्हणजे जे तुरटी पावडर किती थोडी प्रमाणात घेतली होती तेवढीच आपल्याला तुरटी पावडर घ्यायची एकदा केसांना वॉश करताना. आणि ह्या आठवड्यातून आपण दोनदा तुरटीचं असं पाण्याने केस वॉश करू शकतो. खूप छान असा रिझल्ट भेटतो. म्हणजे आपल्याला स्काल्पला पण म्हणजे खाज किंवा हे होत असेल, काहींच्या असे पुरळ हे येतात तर ते आता उन्हाळ्यात तर थोडं होतं घाम ही आल्यानंतर, त्यामुळं लिंबू आणि तुरटी हे दोन्हीही वापरा आणि मग मला तुमचा केसांचा रिझल्ट सांगा, खूप छान येतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.